सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गोवंश जातीच्या जनावरांना वाहनांमध्ये दाटीवाटीने व विनापरवाना वाहतूक करणाऱ्या दोन जणांवर nashik रोड पोलीस ठाण्यात 29 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. 30 जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आकाश कैलास पवार राहणार सायखेडा व नजम अजित सौदागर राहणार ओढा हे दोघे सुपर कॅरी वाहनात इन गोवंश जातीच्या जनावरांना अमानुषपणे दाटीवाटीने एकलहरे रोड मातोश्री कॉलेज समोरून वाहतूक करताना नागरिकांच्या लक्षात आलं. नागरिकांनी हे वाहन थेट nashik रोड पोलीस ठाण्यात आणलं. चौकशी करून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार ठेपणे या प्रकरणी पुढील तपास करीत आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.